नाशिकमध्ये अवघ्या पाच तासात दोन खुनांच्या घटना घडल्या तर नऊ महिन्यात पंचेचाळीस खून झाल्याची नोंद करण्यात आली. त्यातच आता नाशिकच्या सातपूर येथे मुलानेच जन्मदेत्या आईचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मंगला घोलप असे पंचेचाळीस वर्षीय महिलेचं नाव असून मंगला ह्या सेवानिवृत्त विस्तार अधिकारी असल्याची माहिती समोर येत आहे. मुलगा स्वप्नील घोलप यास सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मुलानेच आपल्या आईवर धारदार शस्त्राने वार करत खून केल्याची घटना पोलीस तपासात समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून घटनेचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.